चला सियाना, आम्ही चाललोय नैताळ्याच्या यात्रेला. शिव कुठे चालला तू यात्रेला? सियाला काय घ्यायचंय? सियाला काय घ्यायचंय तुला? हॅलो कर, हॅलो करून दाख. हॅलो कर बाबा, हॅलो. चला आम्ही चाललो नैताळ्याच्या यात्रेला. जायचं ना यात्रेला? जायचं, जिलेबी खायची यात्रेला जाऊन. पाळण्यात बसू शकतो तुला, पाळण्यात पाळण्यात बसू शकतो. टाटा कर, टाटा टाटा. सिया कुठं चालली तू?
यात्रेला चाललो.
यात्रेला चालली?
हो.
चला. ते यात्रेला चालली का ग तू?
या
यात्रेला चालली?
यात्रेला तिला पण यात किती नवल.
तिला उतरून द्या, सियाला उतरून द्या.
जाय शिव, जाय उतर.
उतर खाली, उतर. नाही तू एवढी एवढीच तुला कशी काय एवढी यात्रा नाही कळत का ग शिव?
आजीकडे जाते का माग? जाते का आजीकडे? जा माग जा.
जाती का?
चल ना शिव, चाल.
जा माग जा.
जा जा. नाही म्हणती.
शिव चाल चाल चाल. हॅलो कर, हॅलो हॅलो कर. मग तुला यात्रेला मोबाईल दे का तिच्याकडे.
बाबाला फोन कर, बाबाला फोन कर, जर बाबाला फोन कर,
आम्ही यात्रेला चाललो सांग.
बाबाला फोन कर.
हॅलो, हा असं इकडच्या कानाला लाव.
इकडनं लाव, इकडनं लाव, असं हॅलो कर, हॅलो.
हॅलो बाबा, मी यात्रेला चाललो. सिया काय सेव आळस देऊ राहिली का? आळस देऊ राहिली. ओले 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 ओले. सिया काय करतीये? सिया खेळणे की बोट करते म्हणते बॅट घ्यायची मला. आता सियाला बॅट बॅट खेळता येईल का बरं? कोणती घ्यायची दाखव दाखव. चेव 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 घरीला
त्या कुठे गेला?
काय माहिती टोपी का गेल्या असत. सिया काय घ्यायचंय? काय घ्यायचंय?
ते घ्यायचं
ते नको बाबा, आहे ना ते मंकी आपल्याकडे आहे ना.
हे घ्यायचं का तुला?
हे बघ, हे घेते का?
हे घेते का?
हा
हा हा.
फ्रूट आले आले आले. ये घ्यायचं तुला? हा घ्यायचं? ग्रेप्स. तू स्ट्रॉबेरी खाल्ली ना काल? आले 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 आले. सियाला लय आनंद होतोय.
तेच घ्यायचं.
काय घ्यायचंय तुला? डॉल? शिव डॉल घ्यायची? डॉल घ्यायची का?
द्यावं एक द्या आम्हाला.
ओ बापरे, एवढी छोटी डॉल घेतली तू.
ए जपानी म्हणजे मान पागे पागे. काय घ्यायचंय? असंच बावलं घे.
पोपट घे पोपट. ते काय आहे? नवीनच प्राणी काढून राहिले काय?
अहो हा छान वाटतो. भारी ना.
काय आहे?
खडी का
हा खारुताई राव, खारुताई आहे का? ये तेच आहे ते. नाही ते लई आहे तिच्याकडे, ते बाई आहे ती. हे कितीला आहे? लय महाग आहे हो. कमी जास्त किती? तीस.
केवढ्याला घेतली?